संबोधित करण्यासाठी भाऊ आपण संबोधित करावं.
आजच्या या सभेला उपस्थित ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं आणि माझ्याबरोबर पंचायत समितीचे उमेदवार जामठी गावाचे सरपंच उत्तम चव्हाण साहेब,
देवारी देवारी सर.
देवारी गावाचे सरपंच उत्तम चव्हाण साहेब, आपल्या या भागाचे नेते जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, तालुक्याचे माजी अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव बुडाळ साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती, तालुक्याचे माजी उप अध्यक्ष जयप्रकाशजी चव्हाण, आपल्या भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष संजय पाटील साहेब, प्रदीपजी चव्हाण, सीताराम भाऊ आणि उपस्थित सर्व मतदार
भाऊ आवाज आवाज प्रदीप ए, पंकज भाऊ. ए प्रदीप पंकज भाऊ.
नेमकी वायर आलाय. जाणी जाणी जाणी.
हा चालू आहे भाऊ.
भाई किती वायर आला?
सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो,
हो आज वाद्य खराब बरोबर आणला.
खरं म्हणजे ही सभा या गावासाठी अत्यंत आगळी वेगळी सभा आहे.
मंगेश चव्हाण.
आम्ही चार पाच जण वर बसलोय आणि आमच्या पक्षाची या गावाची धुरा सांभाळणारे सगळेचे सगळे मांडी घालून खाली बसले, कुणी उभे आहेत. खरं म्हणजे त्यांचे उपकार, त्यांचं केलेलं काम, मग रावड्याचे कार्यकर्ते असतील, जवळ्याचे असतील, पिंपळ्याचे असतील, जामटीचे असतील, सूत्रसंचालन करणारा वगळता आमचे सगळे खाली बसलेत आणि मतदारही खाली बसलेत.
दिल्या. गो गो गो.
त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे या ठिकाणी मी आभार मानतो. ही आजची सभा एक दोन दिवसापूर्वी या ठिकाणी मामदार अब्दुल सत्तारची सभा झाली, पण त्या सभेला गर्दी याच्यापेक्षा पंचवीस टक्केही नव्हती.
कोण फोन आहे कमी.
त्या सभेला बाहेरच्या गाड्या होत्या. मी तुम्हालाही सांगतो की या सभेमध्ये या चार खेळाच्या व्यतिरिक्त पाचव्या खेळातला चार पाच माणसंच आम्ही फक्त आहोत. बुडाळ साहेब असतील, उत्तमदादा असतील, जयप्रकाशजी, आम्ही पाच सहा लोक मी मोजत होतो की या सभेला बाहेरचे लोक किती आहेत आणि अब्दुल सत्तारच्या सभेला बाहेरचे लोक किती होते. आणि या सभेला आम्ही कोणाला चहा पाजले नाही, कोणी पाणी पाजलं नाही. अब्दुल सत्तारच्या सभेला मला वाटतं जेवण होतो.
हो जेवण.
म्हणून ही जे मतदार आहे, हे जे कार्यकर्ते आहे, हे स्वभावाने मतदार आहेत आणि स्वाभिमानी आमचे कार्यकर्ते आहेत.
अब्दुल सत्तार आज आजही तसा फरदापूरला फिरला, त्याच्या सभेला तुम्ही बघितलं असेल तुमच्या गावातून पंचवीस गाड्या गेल्या. आता इथून गेल्यानंतर माझी तिथं सभा आहे आणि मी त्या सभेमध्ये सांगितलं की फक्त आणि फक्त फरदापूरचा मतदारच मला त्या ठिकाणी पाहिजे, इतर मतदाराची त्या ठिकाणी येण्याची आवश्यकता नाही. मी त्याच्या गावामध्ये त्यांच्याशी बोलेल. अरे सभेमध्ये काय, रॅलीमध्ये काय, तुम्ही पाहत असाल या चार पाच दिवसाच्या काळामध्ये दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस गाड्या आणतात, त्याच्यामध्ये दोन दोन चार चार माणसं बसवतात, गाड्या गावामध्ये फिरवतात. असं वाटतं की ह्या निवडणूक नाहीये, मतदाराची निवडणूक नाहीये. एका प्रकारे आपण जसं बैलगाडीची शर्यत लावती तशी यांनी या गाड्याच्या शर्यती या भागामध्ये लावल्या आहेत. रोज पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास गाड्याच्या या ठिकाणी जत्थे गाड्या बस स्टँडवर येतात, लोक पाहिलं तर पंचवीस असतात आणि गाड्या त्या ठिकाणी पन्नास असतात. मग याच्यावरून तुमच्या लक्षात आलंय की लोकांनी आता त्यांना नाकारलेलं आहे. लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की आम्हाला आता या ठिकाणी मतदान जर द्यायचं असेल तर फक्त आम्हाला त्या ठिकाणी विकासावर यावेळेला आम्हाला मतदान द्यायचं आहे. माझ्या विरोधामध्ये जो उभा आहे त्याचा तुम्हाला माहित आहे की तो मागच्या पाच वर्षापूर्वी या भागामध्ये पंचायत समितीचा सभापती म्हणून त्यांनी काम केलंय, बाजार समितीचा सभापती म्हणून काम केलंय. अरे पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही या ठिकाणी या भागामध्ये जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून दिला, पंचायत समितीचा सदस्य निवडून दिला. मी तुम्हाला या ठिकाणी विचारायला लावलोय, मी ज्या ज्या गावामध्ये जातो त्या त्या गावामध्ये विचारतो की मागच्या पंचायत समिती सदस्यांनी, मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी तुमच्या गावामध्ये एकटा आला, त्यांनी गावामध्ये एखाद्या विकासाचं नारळ फोडलं, मला एक तरी तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या नावाचं काम दाखवा की हे जिल्हा परिषद सदस्यांनी आणि पंचायत समितीच्या सदस्यांनी त्या ठिकाणी आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. नाही केलंय? तुमच्या गावात केलंय कधी काम?
नाही.
अरे ते सोडा, मी तेही तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या हजारो योजना आहेत. तुम्ही गुगलवर जा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वैयक्तिक योजनेच्या गुगलवर तुम्ही बघा, त्या योजनामध्ये तुम्हाला सायकल भेटते, आमच्या माता भगिनीसाठी शिलाई मशीन भेटते, पिठाची चक्की भेटते, विद्यार्थ्यांसाठी कॅम्प्युटर भेटतंय, शेतकऱ्यांसाठी पिचकारी भेटते, ताटपटरी भेटते, नागर भेटतं, कल्टिवेटर भेटतं, पाईप भेटतं, स्प्रिंकलर भेटतं, मोटर भेटतं, असा अनेक योजना आहे. मी तुम्हाला तेही विचारतो की तुमच्या गावामध्ये एक तरी तुम्ही लाभार्थी दाखवा की जिल्हा परिषदच्या सदस्यांनी आणि पंचायत समितीच्या सदस्य सदस्य सभापतीने तुमच्या गावामध्ये पाच शिलाई मशीन दिले, पाच टीन पत्र दिले, एक कॅम्प्युटर दिले, एक पिठाची चक्की दिली. मी तुम्हाला विचारतो की तुम्ही तुमच्या गावामध्ये एक तरी योजना तुमच्या गावामध्ये कोणाला दिलं असेल तर त्या लाभार्थ्यांना उठवून मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आम्हाला त्यांनी हे दिलंय. मग त्यांनी तुमचा विकास केला नाही, तुमच्या योजना केल्या नाही, तुमच्या सुखामध्ये नाही, तुमच्या दुःखामध्ये नाही, तुमच्या गावातून गेले असेल तर गाड्याच्या काचा लावून त्यांनी तुमच्या गावातून प्रवास केला असेल आणि आता त्या ठिकाणी माझ्या विरोधामध्ये त्या आता ते उभे आहेत, तुमच्याकडे येत आहेत, तुम्हाला विकासाच्या गोष्टी करतायत, तुमच्याकडे भाषण करतायत, तुम्हाला कळवण्याची इच्छा विनंती करतायत. मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलेलो आहे, की तुम्ही एक वेळा मला आणि उत्तम दादाला तुम्ही संधी द्या, तुम्ही दोघांनाही सगळ्या आम्हाला दोघांनाही तुम्ही दोन दोन फुल्या मारून तुम्ही संधी द्या. या भागाचा, या चार खेड्याचा मी चेहरा मोहरा तुम्हाला बदलून दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी फक्त विकासाच्या नावावर या ठिकाणी तुम्हाला मत मागायला आलेलो आहे. मी खोटं बोलायला तुमच्यापर्यंत आलेलो नाहीये. ज्या अब्दुल सत्तारला वीस वर्ष तुम्ही खांद्यावर घेतलंय, ज्या अब्दुल सत्तारला वीस वर्ष या भागामध्ये तुम्ही आमदार केलंय, वीस वर्ष मंत्री केलंय. अरे मंत्री साधा केला नाही, तो स्वर्गीय विलासराव देशमुखच्या मंत्रिमंडळामध्ये होता. विलासराव देशमुख माझा भाऊ आहे म्हणून सांगत होता. अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या मुख्यमंत्रिमंडळात होता, अशोकराव चव्हाण माझा भाऊ. पृथ्वीराज चव्हाणजीच्या मंत्रिमंडळात होता, पृथ्वीराज चव्हाणजी माझा भाऊ आहे म्हणत होता. नारायण राणे माझा भाऊ आहे म्हणत होता. तेवढ्यावर थांबला नाही, उद्धव ठाकरे माझा भाऊ म्हणत होता. आता एकनाथराव शिंदे सुद्धा माझा भाऊ आहे म्हणत होता. पाच सहा मंत्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री होऊन गेले, तो त्याला भाऊ म्हणत होता. वीस वर्षामध्ये त्यांनी पाच वेळेला या भागामध्ये त्यांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतली. वीस वर्षाच्या काळामध्ये त्याला राजकारणामध्ये जर कोणी त्याला निवडून आणला असेल, ज्याचा कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर तो बंजारा समाजाचा आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी नाकारता येणार नाही. बंजारा समाजामुळे तो आमदार झालाय, बंजारा समाजामुळे वीस वर्ष तो या भागामध्ये मंत्री झालाय. मी तुम्हाला प्रश्न विचारायला आलेलो आहे की तुम्ही अनेक बंजारा समाजाचे नेते त्याच्या पाठीशी खंबीरपणाने या तालुक्यामध्ये आहे. मी तुम्हाला ही विचारायला आलेलो आहे की वीस वर्ष मुख्यमंत्री बरोबर असताना, वीस वर्ष मंत्री बनत असताना बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराजांचा या भागामध्ये त्यांनी एक तरी पुतळा त्या ठिकाणी उभारलात का? मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलोय.
नाही.
अरे संत सेवालाल महाराजांच्या नावाने तरी एक तरी स्मारक त्यांनी त्यांनी उभारलात का? मग तुम्ही मत त्याला कुठल्या हिशोबाने देतात? मत तुम्ही त्याला कुठल्या बाबतीने देतात? मत तुम्ही त्याला कशाच्या आधारे देतात? अरे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, मी या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे, उत्तम दादा पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आहे. तुम्ही बंजारा समाजाचे लोक आहेत, तुमचा आराध्य दैवत संत सेवालाल महाराज आहेत. या निवडणुकीमध्ये तुम्ही मला मत द्या, निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये संत सेवालाल महाराजांच्या नावानं पुतळा आणि त्यांचा उद्यान उभारण्याशिवाय मी राहणार नाही.
संत सेवालाल महाराज की.
हा शब्द तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. अरे मी या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो, काही लोक या ठिकाणी जातीवर बोलतायत, कोणी म्हणताय गोर गोर पा, कोणी म्हणताय आपल्या जातीचा पा. अरे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, अरे जे कोणी ज्याला काम नाहीये, जे नाकारती आहे, ज्याला विकासाचे घेणं देणं नाही, असे लोक जातीवर मत मागतात. अरे तुमच्यामध्ये जातीवर मत मागण्याची आता कुठल्याही प्रकारची शक्ती इच्छा राहिलेली नाहीये. अरे तुम्ही मत मागायचं असेल तर विकासावर मागा, तुम्ही काय करणार आहे हे बोला.
वा भाऊ वा, एक नंबर.
अरे तुम्ही या ठिकाणी पाच वर्ष सभापती होते, जातीचे होते, तुम्ही जातीसाठी किती मेळावे घेतले, जातीच्यासाठी तुम्ही कुठला काम केला अगोदर तुम्ही या ठिकाणी या लोकांना सांगितलं पाहिजे. अरे मी तुम्हाला शब्द देतो, या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांशी मी एका विटम एका वेळेला चर्चा केली, बोललो की साहेब मी ज्या भागामध्ये निवडणूक लढतोय त्या भागामध्ये बंजारा समाज आहेत, मला त्या लोकांनी जर मला निवडून दिलं तर आपल्याला संत सेवालाल महाराजांच्या नावानं ज्या धर्तीवर आपण फरदापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक स्मारक बांधलाय, त्या धर्तीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण त्या ठिकाणी स्मारक बांधलंय, त्या धर्तीवर त्या फरदापूरच्या एमटीडीसीच्या दोन एकरच्या जागेवर संत सेवालाल महाराजांचा स्मारक आपल्याला त्या ठिकाणी बांधायचा आहे.
अरे काय बोलणं ते करे जमतो ना बापू प्रदीप भाऊ, हे काय बोलणं ते काय जमली गेली. वा भाई वा.
आणि हे आज हे तुम्ही वीस वर्ष वीस वर्ष तुम्ही अब्दुल सत्तारला मत दिले तरी एक शब्द तरी या संत सेवालाल महाराजांच्या बाबतीत तुमच्याकडे हा विषय कधी काढलात का? मी स्मारक बांधतो असा बोललात का?
नाही नाही
मी पुतळा करतो म्हणून बोललात का? अरे तुम्हाला या ठिकाणी मी एकच विनंती करायला आलोय, या भागाचा मला चेहरा मोहरा बदलायचा आहे.
नाही.
मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही, ग्रामपंचायतचा सदस्य नाही, पंचायत समितीचा सदस्य नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे. मला रात्री बेरात्री कधी कोणी फोन केला मी कुणाला त्याची जात विचारत नाही, त्याचा पक्ष विचारत नाही, त्याचा फोन रिसीव्ह करतो आणि त्याचा काम करण्याचा त्या ठिकाणी मनाने प्रयत्न करतो.
बा अरे काय बोलणं ते करे चेतू जमतो ना.
अनेक लोकांचे काम या ठिकाणी मी या गावामध्ये केले, या भागामध्ये केले. अरे डीपी सोडा सोडा, मी या तुमच्या भागामध्ये तेहतीस किवीचा उपकेंद्र त्या ठिकाणी मंजूर करून दिलंय, त्याचा लवकरच उद्घाटन त्या ठिकाणी मी आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहेत.
ही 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 बोलणं ते काय.
अरे तेवढा सोडा, वीस वर्ष या भागामध्ये आमदार अब्दुल सत्तार होता. तुमच्या त्या रावळाचा धरणाचा पाणी जामठीच्या धरणा आणि जवळाच्या धरणामध्ये सोडण्याचा प्रयत्न मी राज्याच्या मंत्र्याकडे दिलाय. आपण बघितलं असेल, त्याचा सर्वे केला, तेवढाच थांबलो नाही, त्या अधिकाऱ्याला दोन किलोमीटर पायी फिरवलं आणि त्याचा एस्टिमेट तयार केला.
हो भाऊ मान्य आहे.
निवडणुकीच्या नंतर तुमच्या पुढच्या पावसाळ्याच्या आत तो धरणाचा काम या ठिकाणी मी चालू केल्याशिवाय थांबणार नाही. मी हा तुमच्याकडे मत विकासावर मागवलेला आहे.
वा भाऊ
मी काय करणार हे मत मागलेलं आहे. मी जातीवर तुमच्याकडे मत मागायला आलेलो नाहीये, मी गोरगोर म्हणून तुमच्याकडे मत मागायला आलेलो नाहीये. अरे जयप्रकाश चव्हाण त्या ठिकाणी उभा उभा आहे. अरे हे जातीच्यावर या ठिकाणी मत मागत असेल तर त्याचा बहुमतीतला माणूस आहे. हा बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये उभा होता. आता हे गोरगोर म्हणताय. सत्तेचाळीस मतं तुमच्या बंजारा समाजाचे होते, सत्तेचाळीस मतापैकी चाळीस मतं तुम्ही इतर समाजाच्या लोकांना दिले आणि सात मतं तुम्ही जयप्रकाशला देऊन तुम्ही तुम्ही पाळलं, तुमच्या खानदानीतला माणूस पाळला. अरे हे सोडा, तुम्ही जर आता गोरगोर बोलताय, राहुल राठोड मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा होता, मग तुम्ही त्याला गोरगोर म्हणून तुम्ही त्याला मतं का दिले नाही?
का दिलं नाही.
त्यावेळेला अब्दुल सत्तारचे पैसे तुम्ही का वाटले? अब्दुल सत्तारला तुम्ही निवडणुकीमध्ये विजयी का केला?
वा भाऊ.
अरे एवढं सोडा, राहुल राठोडला तुम्ही सतराशे मतं दिले.
हो सतराशे.
किती दिले? सतराशे. तर आम्ही त्याला पंचायत समितीचं उमेदवारी दिली. तुम्ही जर त्याला पाच हजार मतं दिले असते तर मी उभा राहिलो नसतो, त्याला उभं केलं असतं. आणि तुम्ही जर त्याला पंधरा हजार मतं दिले असते तर राज्याचा नेता आम्ही बंजारा समाजाचा केला असता.
हो भाऊ.
पण तुम्ही त्याला मागा घेतलाय, तुम्ही त्याला विरोध केला, त्यावेळेला तुम्ही गोरगोर शब्द वापरला नाही. आता तुमच्यावर आली, आता वाटू लागला की आता आपलं काही खरं नाही, आता हा माणूस तर निवडून येण्याशिवाय राहत नाही, म्हणून आता तुम्ही जातीवर बोलताय.
अरे मी या भागामध्ये फिरतोय, मी सर्वे केलाय, याच्यातला एक माणूस तरी मला उठून सांगावं की माझा या निवडणुकीमध्ये पराभव होणार आहे. माझा पराभव होणार आहे?
नाही भाऊ, शंभर टक्के आज गुलाल टाकून घ्या.
खरं सांगा, माझा पराभव होणार आहे?
नाही.
अरे इकडचे सांगा भाऊ, माझा पराभव होणार आहे?
नाही.
तुम्ही सांगा भाऊ, माझा पराभव होणार आहे?
नाही.
ते ते बाजूचे उभे, माझा पराभव होणार आहे? माझ्या माता भगिनी, मी यांना विचारतो, मी हरणार आहे या निवडणुकीमध्ये?
नाही. नाही.
अरे जय पर जय हे उत्तम दादा सुद्धा हरणार नाही.
नाही.
अरे तुम्हाला माहित आहे की हे दोन्ही माणसं निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे. हे कामाचे माणसं आहे, हे काही नसताना सुद्धा काम करणारे माणसं आहे. तर तुमचे मत तुम्ही या गावातले इतर उमेदवाराला देण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही.
मला या गावातून तुम्ही ऐंशी टक्के मतं द्या.
नव्वद टक्के भेटणार आहे भाऊ.
किती टक्के? तुम्ही तुमच्या गावाचा ग्रामपंचायतचं राजकारण बाजूला ठेवा, तुमच्या गावातले हेवे देवे बाजूला ठेवा, तुमचे भांडाचे भांडणं बाजूला ठेवा, या कार्यकर्त्याशी जमत नाही त्या कार्यकर्त्याशी जमत नाही ते बाजूला ठेवा. तुम्ही गावासाठी विकासासाठी तुम्ही एकत्रित राहा. फक्त मला जास्ती अपेक्षा नाहीये, मला फक्त ऐंशी टक्के मताची अपेक्षा आहे, मला पंच्याहत्तर टक्के मताची अपेक्षा आहे.
अ भाऊ, ऐंशी काय नव्वद देऊ.
तुम्ही मला पंच्याहत्तर टक्के नाही, मला सत्तर टक्के मताची अपेक्षा आहे, मला सत्तर टक्के मतं द्या. या भागाचा चेहरा मोहरा तुम्हाला बदलून दाखवतो, या गावाचा चेहरा मोहरा बदलून जातो. मी का करणार आहे तुम्हाला सांगितलं, मी धरण आणतो, धरणातलं पाणी तुमच्या धरणात आणतो, मी तेहतीस केवी आणतो. आणि एवढा थांबत नाही की तुमची लाईन आज जळगाव जिल्ह्याची आहे आणि बिल वसूल करतोय संभाजीनगर जिल्हा.
हो भाऊ.
त्यांच्याकडे जास्तीची लाईन असली ते ते तुम्हाला देतात आणि कमी असली की ते लाईन कट करतात, कारण की तुम्ही त्यांना बिलाचे पैसे त्यांना भेटत असतात.
नाही.
म्हणून माझ्या लक्षात हे आल्यानंतर मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना एक पत्र दिलंय की साहेब, एक चार खेळे आहेत, तिकडे ते बारा खेळे आहेत, यांना एका जिल्ह्यात एक बुलढाण्याची त्या भागात भेटतंय, इकडे जळगावची भेटते, आपल्याला आपल्या जिल्ह्यातली लाईन दिली पाहिजे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलंय, त्यांनी इंडार्समेंट दिलंय. तीन महिन्यापूर्वी पेपरला मी बातमी दिली होती, फेसबुकला पोस्ट टाकली होती, त्याची कारवाई झाली. आता बुढार साहेब फरदापूर पासून तर डायरेक्ट साडे बारा पर्यंत बेचाळीस किलोमीटरची लाईन आपण एकवीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहेत आणि निवडणुकीच्या नंतर आपण त्याचा त्या ठिकाणी उद्घाटन करणार आहे.
हो भाऊ.
आणि एवढा थांबलो नाही, मी तीस लाख रुपये तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये गट्टू बसवून दिले का नाही बसवले?
हा भाऊ. तुम्ही
मी पंधरा लाख रुपये तुमच्या व्यायामशाळेची इमारत मंजूर केली, त्याची प्रशासकीय मान्यता माझ्याकडे आहे, त्याची वर्क ऑर्डर माझ्याकडे आहे. किती पैसे झाले?
तुम्ही पंचेचाळीस.
पंचेचाळीस लाख. तुमच्या दहा लाख रुपयाच्या डीप्या मंजूर केल्या, बसले इथे चेअरमॅन आमचे, किती झाले?
हो भाऊ, पंच पंचावन्न.
अरे मला तुम्ही अजून बटन दाबले नाही,
नाही.
अजून माझे कमळाचे तुम्ही बटन दाबले नाही तर मी तुम्हाला पंचे पंचावन्न लाख रुपये दिले. हे पंचावन्न लाख रुपये बयान आहे, आपण सौदा करतो.
आपण हजार रुपयाची एखादी वस्तू खरेदी आपल्या खेड्यामध्ये आपण शेत घेतो, आपण जेव्हा एक रुपया बयाना देतो, हे पंचावन्न लाख रुपये मी तुम्हाला बयाना दिलेले आहेत, बाकीची रक्कम अजून तुमची बाकी आहे.
बाकी आहे भाऊ.
फक्त तुम्ही या निवडणुकीमध्ये जात पात पक्ष धर्म पंथ तुमचा कोणाशी पटत असेल कोणाशी पटत नसेल तुम्ही ते बाजूला ठेवा आणि या निवडणुकीमध्ये फक्त तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहा. उत्तमदादा चव्हाणच्या पाठीशी तुम्ही खंबीर उभे उभे राहा. निवडून येणाऱ्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहा. सर्वे झालाय, सर्वेचा रिपोर्ट माझ्याकडे आलाय, ब्याऐंशी टक्के लोकांची पसंती आमच्या दोघांना आहे.
हो भाऊ.
आमचा विजय निश्चित आहे. आम्ही नऊ तारखेला आमची विजयाची मिरवणूक निघणार आहे, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नाही.
विजयाची मिरवणूक आमची नऊ तारखेला निघेल तुमच्या आशीर्वादाने. मला फक्त या जामठी गावामध्ये मिरवणूक काढायची आहे.
रुमाल बांधले तुम
जामठी गाव मला दत्तक घ्यायचं आहे.
भाऊ.
जामठी गाव मला या गावाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, रावळाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, जवळाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, पिंपळाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे.
बिंदास.
आणि मला या चार गावाचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल तर तुम्ही अब्दुल सत्तारला आतापर्यंत वीस वीस वर्ष अब्दुल सत्तारला दिले, मला फक्त एक वेळेला तुम्ही संधी द्या.
हो भाऊ.
तुम्ही एका माणसाला वीस वर्ष तुम्ही मत दिलेत, मला फक्त एक वेळेला तुम्हाला या ठिकाणी मत मी मागायला आलेलो आहे. मताची भीक मागायला तुमच्यापर्यंत आलेलो आहे. मी मताची भीक तुम्हाला मागतोय, मी विकासाच्या जोरावर तुमच्याकडे मत मागतोय. आणि तुम्हाला विनंती आता मी एक शेवटची करतोय की तुम्ही अब्दुल सत्तार ने तुम्हाला किती फसवलंय हे मला या सांगायची गरज नाही. सुरेश पाटील बल निवडणुकीमध्ये हरला, तुम्हाला दुःख नाही त्या गोष्टीचा?
आहे भाऊ.
कोणाकोणाला दुःख आहे सुरेश बनकर हरल्याचा?
भाऊ
त्याचा वचपा आपल्याला या निवडणुकीत काढायचा आहे की नाही काढायचा आहे?
मग बिंदास.
अब्दुल सत्तारला नेस्तनाबूत करायचा की नाही करायचा आहे?
आओ
मला या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडून द्या, मी या भागातून अब्दुल सत्तारला तडीपार केल्याशिवाय सोडणार नाही.
बिंदास भाऊ.
तडीपार केल्याशिवाय त्याला सोडणार नाही.
वो तो भारत पटको वो तो बहुत जाने भाई भाई हाँ आने जाने
त्याचा नाकी नऊ करेल, त्याचा जिना हराम करेल, त्याचा फिरणं हराम करेल, त्याचा खोटा बोलणं हराम करेल, त्याच्या चाटा मारणे हराम करेल, लोकांना फसवणं हराम करेल. फक्त तुम्ही मला या निवडणुकीमध्ये एक वेळेला तुम्ही मला संधी द्या. एक वेळेला मी पुन्हा तुम्हाला बार बार सांगतोय की तुम्ही आतापर्यंत अनेक लोकांना दिलं असेल, तुम्ही अनेक लोकांना मत दिले असेल, मी तुम्हाला या ठिकाणी मतदानाची भीक मागायला तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
एक दाव.
आमच्या समाजाच्या सुद्धा तडवी समाज असतील, मुस्लिम समाजच्या महिला आहेत, तुमच्या आहेत, आमच्या बंजारा समाजाच्या महिला आहेत, मी त्यांना विनंती करायला आलो आहे की तुम्ही अनेक लोकांना मत दिले आहेत. माझी मुलगी या निवडणुकीमध्ये उभी आहे, ती मुलगी माझी नाही आहे, तुमच्या गावाची मुलगी आहे, तुमच्या सगळ्यांची मुलगी आहे, तुमच्या सगळ्यांची ती बहीण आहे.
वा भाऊ वा.
उत्तम दादा तुमच्या गावाचे जावई आहे, ते तुमच्या एका एका जाधव परिवारचे जावई नाही, पुऱ्या गावाचे जावई आहे, चारी खेळाचे जावई आहे. जावई म्हणून मागणं, मत मागणं त्यांचा अधिकार आहे आणि ते तुमच्याकडे मत मागायला आले आहेत. मी तुमच्याकडे मत मागायला आलेलो आहे. फक्त ज्याने तुम्हाला फसवलंय, ज्याने तुम्हाला त्रास दिलाय, अशा लोकांना नेस्त नाबूद करण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. तुम्ही मला एक वेळेला संधी द्या. मी बार बार यासाठी म्हणतोय की मी एक बार संधी द्या, पुढच्या निवडणुकीत मी काम नाही केलं तर मला सोडून द्या, आणि आपण देणार आहेत का नाही देणार आहे मला हा शब्द द्या.
बिंदास भाऊ
कोणी ह्या माता भगिनी देणार आहेत का नाही? एकदा हात वर करा, एकदा हात वर करा सगळेजण, एकदा हात वर करा तिकडचे, एकदा हात वर करा. बोला संत सेवालाल की, संत सेवालाल महाराज की जय हिंद, जय महाराष्ट्र.